तुला काय अजून रेडा पसरले पसरलायस का? ए उठ. लगा काय तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय झालं ओरडायला?
अरे चल पोरगी बघायला जायचंय.
आता दोन दोन लग्न करतो काय? माझं एक तर कर की.
अरे माझं नाही लग्न, तुझं करायचंय, तुला पोरगी बघायला जायचंय. उरक की जरा, अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? लागा वळू पसरलाय म्हणे, पसरलाय लागा.
वाव, मला पुरगी.
ए वावंटाव, पहिला आंघोळ कर. 5 दिवस झाला आंघोळ केला नाही, अंगाचा मरणाचा वास सुटायला लागलाय वासाड्या. उठ, आंघोळ कर.
अयो मामा, किती घाण आहे तू, किती तुझ्या अंगाचा घाण वास येतय. जा आंघोळ कर वासाड्या.
वया ग परे, लय घाण वास येतोय, जातो बाई आंघोळ कराय.
अरे मामा, कशाला लोकांच्या लेकराचं अडू करतोय? आपला मामा लय आयुष्य आहे.
अगं परे, लग्ना अगोदर पण मी असाच होतो. बायको आली का नाही मी पण सुधारलो, चढते ती पण सुधरल.
अरे मामा, बारका मामा तर लय आयुष्य आहे, ह्याचं कसं व्हायचं काय माहित.
परी, आपण एकदा त्याचं लग्न करून टाकू, म्हणजे माझी जिम्मेदारी संपती. त्याच्या गायत एखादी कुठली तर म्हैस बांधली का नाही ते ती लागतंय रांकीला.
थोड्या वेळाने.
होय दाद्या, पोरगी बघाय नाही लागलाय, आंघोळीला साबण तर कुठं आहे इथं?
अरे रताळे, मी ना भांड्याला साबण लावतोय, 5 दिवस झालं. तो पण भांड्यात साबण लाव आणि चल. त्याला का कपडे अंगाला साबण लावत बसलाय.
अरे भांड्या साबणान सगळं भांड्याचाच वास येईल अंगाला सगळ्या.
ती तर चांगला आहे, चला जा लवकर उरक तू.
ना तुम्हाला लग्न जमवाय नाही लागलाय का लग्न मोडाय नाही लागलाय?
तुला रंग करायचंय का नाही?
तुझी तर इच्छा आहे का करून द्यायची?
माझी इच्छा आहे म्हणून तर म्हणतो भांड्यात साबण लाव आणि चल पट दिस ना, त्यावेळेला आपण सबकं टाकेल.
पहिल्याच नजर मधी तू का झाला भिनलीस पोरी. आयु, आज माझं लग्न जमतंय वाटत. नजरे मधी तू का झाला भिनलीस पोरी.
अरे मामा, गाणी म्हण नको, हिथंच उशीर होईल. गाणी म्हणत नको बसू, पड्डीस नवरक.
वय वय परे, आलो लगेच 5 मिनिटात बाहेर.
अरे मामा, लवकर उरक, आम्ही वाट बघतोय.
हो, आता बघितलेली पोरगी ही आहे.
त्यांना दाखवले का तुम्ही?
त्यांना कशाला दाखवायचंय? ती काय लय शहाणा आहे होय तवा.
चला की, आवरलं का नाही? कधी जायचं?
कधी येतंय कोणास आंघोळीला गेलाय
हे चला लवकर, झालं माझं.
आंघोळ केली का हाय असा आलाय? पारसच दिसतोय की.
तुझी शपथ, आंघोळ केली.
ए, माझी शपथ बिपत घेऊ नको वासाडे.
अरे दाद्या, खरंच आंघोळ केली रे. अरे मला लग्न करायचं का नाही? मला काळजी आहे नाही माझी?
तर माझ्यासोबत बोलू नको, मी मोठा आहे.
अरे मामा, चल मामा, मी तयार झाले, मला बी यायचंय.
ए परी, तू काय येऊ नको बाय, तुझ्या पाया पडतो. गेल्या बारीने पण नेलं, तू मधातच काय पण बोलून बसती. तुझ्यामुळे बिचाऱ्याचं लग्न व्हायचं राहिलं.
अरे दाद्या, येऊ दे तिला.
अरे बाबा, गेल्या वेळेस तिला नेलं म्हणून तुझं लग्न झालं नाही. मधातच काय पण बोलती ती. असाच मरशील तू, लग्न बिग्न काय होणार नाही तुझं.
पण आता नाही काय बोलणार, मी सांगतो तिला, माझी लाडकी बाची आहे रे.
होय, सांगतो या लाडकी बाची. संपलं तुझं. ह्या बारीने पण तू असाच राहणार आहे.
अरे नाही काय बोलणार ती, मला माहित आहे. चल बघ.
तुझ्या जबाबदारी घेऊन जातोय काय तू इथून निस्तरायचं परत ना.
चल. बरोबर, चल परे परे.
बघ मामा, किती मोठा मामा खुनसाड आहे. माझ्यावर जीवच नाही मोठा मामाचा.
अगं ती तसाच आहे, नको त्याच्याकडे लक्ष देऊ. चल, मी आहे की तुझ्यासोबत. हे चल.
चल.
चला.
चप्पल घे, चप्पल घाल. लगा तिला घेऊ नको लागा. मध्ये तिनं मागच्या बारीने काय सांगितलेलं माहित आहे ना? बिड्या फुकतो म्हणून सांगितलेलं.
नाही सांगत आता.
काय सांगत नाही, कळ तुझं. ह्या बारीनं पण काय तर कारस्थान सांगितलेलं.
चला चला, उशीर व्हायला लागला इथं.
अय मामा, त्यांनी विचारलं, मी सांगितलं खरं. गुरुजींना सांगितलं मला नेहमी खरे बोलावे.
रोहित, हिला घेऊ नको काय काय. आता खरं बोलून काय तुझं लग्न होत नसतं. परिबाळा, खरं बोलून लग्न होत नसतं, त्यामुळे थोडंफार खोटं बोलायला लागतं.
होय रे मामा, मग खोटं बोलून वाटू करतो काय?
ए, लय गेले हरिश्चंद्र, आजकाल खोटं बोलूनच लग्न होत्यात. चल गपचिप. ए, चल ए. कायला गटूळ घेऊन जायची पाळी आली संग. परे, तुझ्या थोबाडाला कुलूप लाव बरं का, तू यायला लागली. काय जर मध्ये मध्ये आगावपणा केला ना, तुला परतच्या बाहेर नाही चॉकलेटच देणार नाही. काय अजिबात काय बोला नाही, शांततेनं हा सगळा कार्यक्रम पार करायचा. झालं का नाही ताईचं कोणास ठाव अजून?
बघा जाऊन आतमध्ये.
ए ताई, हे झालं का नाही गे?
झालं की. अरे अरे दादा, काय झालं वरडायला?
<laughs>
झालं की, उरकलंय की.
अगं पोरगी बघायला जायचंय का नाही?
अरे जायचंय की, उरकलंय की झालं. हो, तुम्ही घाला शर्ट, उरका.
ए, मला नाही यायचं, धरी पोरगी.
भाऊजी.
तुम्हाला कधी माझ्या भावाचं चांगलं झालेलं वाटतंय का? वाटोळच हो वाटतंय.
लय माझं चांगलं झालंय ना लग्न करून, म्हणून आता त्याचं वाटोळ करायला लागली.
लय नका बडबड करू, यायचं असं ये ना तर बसा करत गपचूप.
मी नाही येणार, मी जाणार आहे कामाला. तेव्हा ती पोरगी बघायला. एक तर काय वाटोळ कमी होत.
तुम्ही नाही येणार भाऊजी?
मी नाही ना, मला काम धंदा आहे.
मग जावा. हो ते चल येत आहे.
लय यायचं का माझ्या भावाचं चांगलं झालेलं नाव आहे नाही.
ए यार चल की, ही तर नवर देव. चल.
चल.
बघायला.
परे, आणि भात काय बोलायचं नाही बरं का, तुला सांगतोय, मध्ये मध्ये काहीच बोलायचं नाही.
अरे नाही बोलत माझी बाच्ची.
आला का? या बसा.
ये परी, तुम्हाला पैसे बस.
बर, पोहे चालतील का?
पोळी चालते का? त्याला काय पाय असतात काय?
अगं बाळा, खायचे पोहे विचारते ग.
तिच्याकडे लक्ष देऊ ना, ते असंच बोलती मधात मधात. हे परे, असं मध्ये मध्ये काय पण बोलत जाऊ नको. एक तर मोठा मामा तुला आणत नव्हता, माझ्यामुळे आणलं.
हे माणसं गुंचाय जरा ग बसा की. पोरगी लय चांगलं दिसती, लय चुरचुर बोलते.
आले का पाहुणे? या, राम राम सरपंच.
नमस्कार. नमस्कार.
अहो जाऊ द्या, हिच्याकडे काय लक्ष देऊ नका, ही चुरू चुरू बोलती, ही गोंडच काय आहे आमची. पण ती जाऊ द्या, मुलीला बोलवा, उशीर व्हायला लागलाय लय.
बर बर, बोलवते हा.
हो, लवकर बोलवा.
चिंगे, झालं का नाही तुझं?
वाव, काय मस्त नाव आहे, चिंगी रोहित, चिंगी रोहित.
जरा शांत बस की, पोरीच्या पोरीनं त्या सासून ऐकलं म्हणजे पाहुणे बसतात समोर, लाज की जरा लाज.
तुम्ही पण बाहेर आल्यावर जरा शांत बसा की. आता माणसं मारता का? म्हणजे पाकच हाय नाही तेवढी पण जावे तुमच्या भावाची.
<laughs> काय ना पाहुणा, काय नाही. अरे इकडे जरा जरा मोठं मोठं फेक, आपली जागीरदारी असं दाखव लागा. असं खरं बोलून लग्न होत नसतं, खोटं बोलायला लागतं तेव्हा लग्न होतं. मोठं मोठं फेक जरा, काय नाहीतर घरी गेलो लय सबकं खाशील.
बर बर, बघ आता कसं फेकतो. बर बर, थांबा जरा, दाद्याला इच्छून सांगतो. वर दाद्या, ती आपली थार डिलिव्हरी झाली, मग ती कुठं लावायची?
अरे मामा, आपण पत्र्याच्या घरात राहतोय, तू थार कुठं आणली र? कशाला खोटं बोलतोय? फेक फेकी कमी कर की जरा.
अहो हिच्याकडे काय लक्ष देऊ नका, ही काय पण बोलती या. आपली थार घरी येऊन थांबली, पण गार्डनची चावी आमच्या सोबत आल्यामुळे गाडी बाहेर थांबवली या.
अरे दादा, गार्डनची चावी कशाला सोबत आणली रे तू?
ही न घातली माझ्या खिशात.
लय शहाणं आहोत तुम्ही.
बरोबर, असू दे.
बिस्किट घे. बसा.
काय शेवट आहे रे, सातच बिस्किट आणले ते. मग मोठा तर देतील का ती? लय अवघड आहे.
गपचूप बसा. एक तर पुरगी बघायला आली ती बघा. तोंड बघून तुमच्या भावाला कोण पुरगी पण दिलेली नसती आणि हुंड्याची काय अपेक्षा ठेवतात?
काय ते मला माहित आहे ग, पण बिस्किट तर. ए भिकार आहे, ठेव खाली. समोर बसलाय सास सास. तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही का? बरं झालं बिचारीनं पदर घेतलाय, बघितलं असतं तर उठून पळून गेली असती.
देव, शाळा किती झाली हो तुमची?
अहो, LL bill bill झाली.
LL bill म्हणजे?
अहो, तुम्हाला नाही कळणार, ती लई शिक्षण असते मोठं.
अहो पाहुणं, ती लय मोठं शिक्षण आहे, तुम्हाला नाही समजणार ती.
पाहुणं, तुम्ही काय काम करताय हो?
कुठं काय काम करतय, नुसतं ह्या गल्लीत ना त्या गल्लीत फिरतय.
त्यामुळे तुला आणत नव्हतो मी. त्याचं लग्न पण व्हायचं नाही तुझ्या असल्या किरकिरीनं.
पोरीला काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
बरं, विचारतो प्रश्न, पण आल्यापासून नवरीचं तोंडच झाकून ठेवले, तोंड तर दावा आधी. बर, इंग्रज भारतात कधी आले?
अरे मामा, शाळेत नाही आला तू, पुरगी बघायला आलाय तू.
काय प्रश्न विचारताय पाहुणं? जर लग्नाचे प्रश्न विचारा की.
बर, तुझे किती लग्न झालेत?
अरे देवा.
अरे लग्न व्हायच्या आधीच लग्न झालं विचारतो का? नीट प्रश्न विचार की.
प्रश्न विचारायला लावला म्हणून विचारलंय.
असले कसले प्रश्न विचार, नीट विचार जरा प्रश्न. अहो पाहुणं, तुम्ही मेंटल आहे काय? असले प्रश्न विचारतात का? कामाचे प्रश्न विचारा की.
बर, तुला काय काय काम जमतंय?
मला वय इन्स्टा रील्स काढायला येते, सेल्फी काढायला येते आणि हा कराटे पण खेळायला येतात बरं का.
अगं मम्मी, कराटे येते. आता मामाला ही धुन काढते.
अगं तायडे, हिला तर कराटी जमते. मग आमच्या दोघांची भांडणं लागल्यावर माझ्याकडनं काय चुकलं बिकलं तर हे मला कुठं तर मोडू बिडून टाकली की ग.
अरे लग्न झालं सगळ्या पुरी सुधरत असत आणि एखाद्या वेळेस मार खाल्ला म्हणून काय होतंय? तुझ्यासारख्या आडमुट्याला कोण पोरगी द्यायची? आधीच तू बिघडलेलाच आहे, काय होत नाही मार खायचं. गबत जरा शांत, पुढे बघ काय बोलते.
माझा स्वयंपाकाचा ताप मिटेल.
अगं तुला मटण बी करता येतं विचार.
आधी स्वयंपाक तर येतोय का बघू द्या.
तुला येत नाही करता मटण, त्यामुळे म्हणलं बघ.
बरं, तुला स्वयंपाकातलं काय काय येतं?
मला वय खिचडी येते की.
बरं, अजून काय येतंय?
अजून वय भात आणि राईस.
होय हो, भात राईस खिचडी ही तर एकच झालं. बोंबला.
अगं तू तर कुठं स्वयंपाक करून लय नक्की मलाच करायला लागतंय. करू दे लग्न, माझा ताप तर कमी होईल. यायला आले मोठी बोलणार.
अरे मामा, आता बारक्या मामाचं काय खरं नाही. आता धुणं भांडी स्वयंपाक त्यालाच करावं लागतंय. आता काय खरं नाही बारक्या मामाचं.
जरा शांत.
बरे ग, बस ग. होय, कशी कशाची आवड आहे तुला?
मला वय रील्स काढायला आवडतं, पोहायला आवडतं, परत टीव्ही बघायला आवडतं, गाडी चालवायला आवडती.
बर बर, ते सगळं जाऊ द्या. आता आम्ही होकार समजायचा पोरीचा?
नाही नाही, माझी पण एक अट आहे. पहिले मला तीन स्थळं येऊन गेलेत, मी त्यांच्याच तीन स्थळांची प्रॉपर्टी बघते, त्यांची किती आणि तुमची किती बघते. ज्याची जास्त मी त्याच्याशी लग्न करणार.
बरं, तुमचा भाऊ काय काम करतो? इतके वेळ झालं, सांगितलंच नाही तुम्ही.
माझा भाऊ आहे? अहो, माझा भाऊ गॉड बिझनेस करतोय, गॉड बिझनेस. हा नाद करायचा नाही, साधा सुद्धा नाही. काय म्हणतोय रे?
अरे बापरे, लईच मोठी सरकारी नोकरी वाटतं.
नोकरी बिकरी काय नाही, 100 शाळा राबतोय. मोठ्या मामानं 100 शाळा घेऊन दिल्यात.
काय बाया, आम्हाला वाटलं सरकारी नोकरीच आहे. इतक्या वेळ आमचा टाइम घालवला. कुठं ना?
चला.
हाकलून द्या आई त्यांना.
मग काय तर, उठा.
चल बाबा, पूर्वी गाला चपल्या.
काय बाई स्थळ येते ती लेकराला माझ्या, जाऊ दे.
तुमची पोरगी तर किती शानी आहे, नुसतं व्हिडिओ बनवती. काम काय तिचा बाप करायचा काय?
बया, लय चुरू चुरू बोलते ही पोरगी.
आगाव आहे लईच.
मग काय तर बाया, बरं झालं जमलं नाही ती.